गोरगरीब महिलांना सरकारने जो मानस ठेवला होता कुठेतरी त्यांची फसवणूक होत असेल किंवा त्यांना त्रास होत असेल, पण सभागृहामध्ये आम्हाला बोलण्याची संधी मिळत नसल्यामुळे आणि सभागृहामध्ये ह्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा देखील ह्या अधिवेशनात त्यांनी आणली नाही. विरोधक काय म्हणतो की तुम्ही आरक्षणाची तुमची भूमिका स्पष्ट करा, तुम्ही कसं देणार आहात, कुणाला त्रास न होता प्रत्येक समाजाला न्याय कसा मिळेल, आणि त्याच्यामध्ये सरकारला जेव्हा उत्तर देता येत नाही त्यामुळे कुठेतरी ते टीकास्त्र विरोधकांकडे करतात आणि स्वतः काय करतायत त्याच्याबद्दल ते काही बोलणं किंवा भाष्य करणं टाळतायत.
नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. आज पावसाळी अधिवेशनाचा अकरा दिवस आहे आणि आपल्याशी बातचीत करण्यासाठी आहेत काँग्रेसचे आमदार Dhiraj Deshmukh. सर, काय सांगाल, आपण जर पाहिलं तर यावर्षी अर्थसंकल्प सादर करण्यात आला, यामध्ये महिलांना मोठ्या जसं की लाडकी बहीण योजना देण्यात आली, यामध्ये जर पाहिलं तर गावागावात तलाठीकडनं कुठे ना कुठेतरी पैसे मागितले किंवा मोठमोठे प्रॉब्लेम महिलांकडे येत आहे. एकंदरीत तुम्ही याकडे कसं बघतात काय?
नाही, अतिशय गांभीर्याची बाब आहे की खाली ह्या योजना अंमलबजावणीत आणण्यासाठी गोरगरीब महिलांना सरकारने जो मानस ठेवला होता कुठेतरी त्यांची फसवणूक होत असेल किंवा त्यांना त्रास होत असेल किंवा जे त्यांच्याकडं बँक खातं ओपन करायची अट, जी बँक खातं असलं पाहिजे त्याच्यामध्ये अनेक त्रास त्यांना खाली सहन करावे लागतात. नॅशनलाइज बँका अशा महिलांचे बँक खाते सहजपणे उघडून घेत नाहीत, त्यांना बँकेपर्यंत पोचता येत नाही. आणि त्याच्यामध्ये आम्ही असा निर्णय घेतला Latur जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून की झिरो बॅलन्स अकाउंट आणि निशुल्क अकाउंट ओपन करून घेण्याचं धोरण आम्ही तिथं राबवतोय आणि प्रत्येक खा बँकच्या ब्रांचवर ह्या महिलांना, ज्या महिला त्यांचे कागदपत्र घेऊन येतील, आमच्या आमची टीम असेल, आमचे सहकारी कर्मचारी असेल, त्यांना ते मदत करतील आणि त्यांचं बँक खातं ओपन करण्यामध्ये जे काही सरकारने डेडलाईन दिलेले आहे त्या डेडलाईनमध्ये जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा लाभ पोचावा, जास्तीत जास्त ग्रामीण भागातल्या महिलांपर्यंत तो लाभ पोचावा. आणि ज्याला बँकेचं नेटवर्क मोठं असतं त्याच्यामुळे ज्या गाव पातळीवर ह्या सगळ्या महिला तिथं येऊ शकतात किंवा त्या बँकेच्या आवारात राहून ते काम करू शकतील, असा म्हणून एक आम्ही एक छोटासा प्रयत्न केला. सामाजिक बांधिलकी की अडचण काहीतरी क प्रमाणात आम्हाला कमी करता आली, त्याच्यामध्ये आम्ही आमचा प्रयत्न करतोय.
नक्की सर, आपण जर पाहिलं तर काल मराठा आरक्षण सर्व पक्षनेत्यांची बैठक पार पडली, या बैठकीला विरोधकांना बहिष्कार टाकण्यात आला, मग याकडे तुम्ही कसं बघतात एक विरोधक म्हणून?
अधिवेशन चालू असताना ह्या सगळ्या विषयांवर जेवढा मोठा गांभीर्याचा प्रश्न आहे, राज्यभरामधून ह्याच्यावर ऑब्झर्वेशन होत आहे किंवा समाजाची लक्ष अधिवेशनाकडं लागलं लागलं असताना ही चर्चा, ही बैठक, हे सगळी अधिवेशनाच्या काळामध्ये अधिवेशनाच्या सभागृहामध्ये वरच्या आणि खालच्या दोन्ही सभागृहामध्ये सविस्तर झाली पाहिजे अशी विरोधी पक्षाची भूमिका आहे. आणि ती न करता एखाद्या अतिथिगृहावरती बैठक घेण्यापेक्षा आपण इथंच सभागृहामध्ये चर्चा जर सविस्तर मांडली असती तर विरोधी पक्षांनी ती भूमिका सरकारला कळवली. पण सभागृहामध्ये आम्हाला बोलण्याची संधी मिळत नसल्यामुळे आणि सभागृहामध्ये ह्या महत्त्वाच्या विषयावर चर्चा देखील ह्या अधिवेशनात त्यांनी आणली नाही, त्यामुळे सरकारचं दुटप्पीपणा कुठेतरी ह्याच्यामध्ये दिसतोय आम्हाला असं वाटतं.
जर आपण जर पाहिलं तर याआधीच्या सभागृहात तर वेगळा विषय सुद्धा मराठा आरक्षणाचा घेण्यात आला होता, त्यावेळेस नेमकं काय झालं काय सांगा?
नाही, ते एक दिवशी अधिवेशन होतं, त्यावेळेस सरकारनं ती भूमिका मांडली की आम्ही सकारात्मक आहोत, समाजाच्या सगळ्या मागण्या आम्ही पूर्ण करत आहोत, कोणत्याही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्यात येईल म्हणून जेव्हा ते प्रस्ताव सरकारने आमच्यासमोर आला त्याच्यामध्ये विरोधी पक्षाने समंजसी भूमिका घेतली आणि त्या अधि-, त्या अधिवेशनामध्ये एक मताने एक ठरावात हे सभागृहाने ते, अ, कायदा पारित केला आणि तो आता सरकारवर ते, अ, दायित्व आहे की त्याचं पुढे काय झालं.
नक्की सर, आपण जर पाहिलं तर आता महायुतीकडून असा आरोप केला जातो की विरोधकांना ते महाराष्ट्र पेटवून ठेवायचा म्हणून हा विषय म्हणून त्यांनी आता बहिष्कार टाकला असा एकंदरीत त्याकडे
म्हणजे जेव्हा आपण समाजाच्या प्रश्नांचे उत्तरं देऊ शकत नाही त्यावेळी कुठेतरी ती, अ, विरोधकांकडे टीका करणं किंवा विरोधकांवर, अ, प्रश्न उचलणं, विरोधक तोच प्रश्न विचारतो, उ-, उद्भवतोय की जे समाज विचारतोय. विरोधक काय म्हणतो की तुम्ही आरक्षणाची तुमची भूमिका स्पष्ट करा, तुम्ही कसं देणार आहात, कुणाला त्रास न होता प्रत्येक समाजाला न्याय कसा मिळेल, हेच प्रश्न जे समाजामध्ये आहेत तेच विरोधी पक्षाच्या, अ, लोकांकडून ते सरकारला विचारले जातात. अ, अ, सरकारच्या विरोधामध्ये किंवा समाजाचा एक आरसा किंवा दुवा म्हणून विरोधक काम करतायत आणि त्याच्यामध्ये सरकारला जेव्हा उत्तर देता येत नाही त्यामुळे कुठेतरी ते टीकास्त्र विरोधकांकडे करतात आणि स्वतः काय करतायत त्याच्याबद्दल ते काही बोलणं किंवा भाष्य करणं टाळतायत. बघू आता तेरा तारीख जास्त दूर नाही आहे, सरकारची भूमिका स्पष्ट होईल आणि त्याच्या पुढची, अ, भूमिका समाज काय करतोय किंवा खाली काय करतोय, विरोधकांची काय भूमिका असेल आम्ही त्यावेळेस स्पष्ट करू.
नक्की सर, आपण जर पाहिला तर आता व-, व-, पुणे हिट अँड रेट असू दे, आता वरळीत झालेला अपघात असू दे, एकंदरीत त्याकडे तुम्ही एक विरोधक म्हणून कसं बघतात? आता पाहिलात तर पुण्याला सुद्धा विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, तिकडे सुद्धा काही दिवसाआधी ड्रग्ज घेतानाचा किंवा हे दारू पितानाचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल होताना पाहिला, याकडे तुम्ही एकंदरीत कसं बघता?
नाही, कायदा सुव्यवस्थाची, अ, महाराष्ट्राची जी काही एक, अ, उंची असायची, अ, मुंबई पोलीस असेल, महाराष्ट्र पोलीस असेल, जग पातळीवर प्रसिद्ध आपलं, अ, पोलीस दल असायचं आणि त्याच्यामधून जेव्हा आम्ही रोज माध्यमातून प्रत्येक मोठ्या शहरामधून अशा घटना घडतायत आणि, अ, रोज घडतात आणि माध्यमांवर येत असताना तरीही सरकार त्याच्यावर एकदम संथगतीनं कारवाई करते आहे आणि ज्या पद्धतीनं पोलीस, अ, मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र पोलिसांनी काम केलं पाहिजे आणि ह्या सगळ्यावर टाच त्यांनी टेपली पाहिजे त्यामध्ये आम्हाला दिसत नाही आहे. त्यामुळे कुठेतरी सरकार याच्यामध्ये कायदा सुव्यवस्थाच्या बाबतीमध्ये, अ, अपयशी ठरत आहे का असाही प्रश्न आपण, अ, पुढे आला सरकार. Thank you.
नक्की, धन्यवाद. आपण जर पाहिलं तर सरकार कुठे ना कुठे ते कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये आहे ते कुठे ना कुठे कमी पडत आहे अशी टीका जी आहे ती आप-, आपल्याबरोबर का आपल्यासोबत Dhiraj Deshmukh यांनी बातचीत करताना अशी प्रतिक्रिया दिली.